sansar mangal. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. लॅच उघडून रुजुता आत आली. शुभंकर ऑलरेडी ऑफिसमधून घरी आला होता. अरे शुभम, आज लवकर कसा? आश्चर्याने तिने विचारलं. अगं काही नाही, आज आउटडोअर मीटिंग होती, ती लवकर संपवली आणि तिथून डायरेक्ट घरीच आलो. येताना विचार करतच होतो की आज घरी जाऊन मस्तपैकी पनीर चिली मागूया. उद्या परवा विकेंडची सुट्टी. मग म्हटलं कुठेतरी लाँग ड्राईव्हला जाऊया मस्त. अगं पण नंतर लक्षात आलं, उद्या चार तारीख आहे ना, उद्या आपल्याला लोणारला जायचं आहे. लोणारला? उद्या काय आहे? आश्चर्याने रुजुताने विचारलं. अगं असं काय करतेस, उद्या प्रियांशीचा पाचवा वाढदिवस नाही का? आणि आत्याने तर आधीच सांगून ठेवलं आहे, माझ्या नातीचा पाचवा पाचवा वाढदिवस मोठा करणार आहे, सगळ्यांनी नक्की यायचं आहे. आता आई बाबा गावाला आहेत, मग आपण जायला नको का? आणि असंही सगळ्यांशी भेटणं होईल, फिरणं होईल. चल मस्त चिल करूया. तू फ्रेश हो, मी काहीतरी ऑर्डर करतो, पटकन खाऊया आणि उद्याची पॅकिंग करूया. असं म्हणत तो उठणार तेवढ्यात रुजुताने त्याला थांबवलं. अरे ऐक ना, उद्या लोणारला जायचं नाही जमणार. अरे टिटवाळ्याच्या मावशीचा फोन आला होता, काकांचा उद्या साठावा वाढदिवस आहे, तेव्हा तिने सगळ्यांसाठी गेट टुगेदर ठेवलं आहे. तिथे जवळच एक रिसॉर्ट पण आहे, ते बुक केलं आहे, तिथे सेलिब्रेट करणार आहे. खूप मज्जा येईल, सगळे कझिन्स भेटतील, आपण तिथेच जाऊया. तू असं कर, पनीर चिलीबरोबर दोन रोटी पण मागव, मी पटकन वरण भात करते, म्हणजे पॅकिंगला फार लेट होणार नाही ना. असं म्हणत ती किचनकडे जाऊ लागली. तेवढ्यात शुभंकरने तिला थांबवलं. ए रुजुता, एक्सक्यूज मी, तू ऑन the spot कसा काय प्लॅन चेंज करू शकतेस? लोणारला जायचं अगोदर ठरलंय गेल्याच महिन्यात, त्यामुळे तिथेच जायचं. पनीर चिलीबरोबर रोटी मागवतो मी, पण जायचंय लोणारलाच. ए हॅलो, उगीच दादागिरी करू नकोस. आपण उद्या टिटवाळ्याला चाललो आहे, लोणारला नाही. अरे असं काय करतोस? काकांचा वाढदिवस एक स्पेशल ओकेजन आहे. काकांचा साठावा वाढदिवस पुढच्या वर्षी थोडीच येणार आहे. थोड्याशा नरम स्वरात ती म्हणाली. हो ना गं, जसं काय प्रियांशीचा पाचवा वाढदिवस दरवर्षी येणार आहे, बरोबर ना? त्याने सडेतोड उत्तर दिलं. शुभम, उगीच वाकड्यात शिरायची सवय झाली आहे तुला, ती रागाने म्हणाली. तुला सरळसोट वागायची सवय आहे ना, मग कशाला वाद घालतेस? जे ठरलं तसं करूया. रिमोटने टी व्ही चालू करत त्याने उत्तर दिलं. हे बघ, प्रत्येक वेळेस तू म्हणशील तसं होणार नाही. आणि आधी तो टी व्ही बंद कर, एकतर माझ्याशी बोल नाहीतर टी व्ही पहा. टी व्हीकडे रागाने पाहत ती म्हणाली. हो, मग टी व्हीच पाहतो. तू तुझं काय काम करत होतीस ते कर जा, मी हॉटेलमधून ऑर्डर करतो, मग आपण पॅकिंग करूया. तो म्हणाला. पॅकिंग तर करूया, पण टिटवाळ्यासाठी, लोणारसाठी नाही.
नाही, लोणारला जायचं. नाही टिटवाळा. नाही नाही लोणारला जायचं. अरे टिटवाळा. वाद पेटला. हे बघ रुजुता, तुला काही गोष्टी कळत कशा नाहीत गं? अगं आता तुझं लग्न झालंय. तुला माहेरपेक्षा सासरची नाती जास्त जपायला हवीत. आणि मुळात मला कोणी भाऊ वगैरे नाही. आपल्या घरात तू एकुलती एक सून आहेस की नाही? मग आई बाबा जर एखाद्या फंक्शनला जाऊ शकले नाहीत तर ती जबाबदारी सून म्हणून तू घ्यायला हवी की नको? आदर्श सुनेचा दाखला देत शुभंकर म्हणाला. वा वा शुभमराव, मोठे शहाणे आहात आपण. अरे माझ्या आईबाबांना तरी कुठे तीस चाळीस जावई आहेत, दोनच तर जावई आहेत. आता ताई असते फॉरेनला, त्यामुळे तिचे मिस्टर सगळे षोडोपचार कसे करणार? येऊन जाऊन त्यांनाही आपणच आहोत ना रे. आपण येणार म्हणून आई आशेवर आहे रे. आता तिच्या सख्ख्या बहिणीच्या मिस्टरांच्या साठाव्या वाढदिवसाला गेलो नाही तर तिचं मन किती दुखावलं जाईल, कल्पना तरी आहे का तुला? आईच्या दुःखाची बतावणी करत रुजुता म्हणाली. कल्पना तर तुला घरातल्या जबाबदाऱ्यांची नाही. मागे सुद्धा माझ्या चुलत भावाच्या लग्नाच्या वेळेस तू असंच केलं होतंस. काय तर म्हणे ऑफिसमध्ये माझं सेमिनार आहे, तेव्हाही तू आली नव्हतीस. अरे मग सेमिनार महत्त्वाचं नव्हतं का? ते अटेंड केल्यामुळेच मला प्रमोशन मिळालं ना. त्या प्रमोशनच्या एक्स्ट्रा इन्कममधूनच आपण हे सगळं फर्निचर घेतलं की नाही? विसरलास वाटतं. जखमेवर मीठ चोळत ती म्हणाली. विसरेन कसं, सगळं लक्षात आहे. एवढं माझं तुझं करतेस ना म्हणून आता सांगतोच. सगळं फर्निचर स्वतःच्या आवडीचं घेतलंस. मी म्हणत होतो की तो शेवाळी सोफा घेऊया, पण मला घेऊ दिला नाहीस तो. आली मोठी फर्निचरची, तोंड वेडंवाकडं करत तो म्हणाला. याक, तो शेवाळी सोफा अगदी शेवाळ आल्यासारखाच वाटत होता. तो सोफा कमी, क्रिकेटचं ग्राउंड जास्त वाटत होता. आ हा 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 हा, काहीतरी चॉईस, डोळे फिरवत ती म्हणाली. ए आजचे आजचे डोळे फिरवू नकोस. म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? माझी चॉईस चांगली नाही? बोल ना, का गप्प आता? तिला चिथावत त्याने विचारलं. हो, घाबरते की काय? छाती ठोकपणे सांगू शकते, अजिबात चांगली नाही तुझी चॉईस. There you R. माझी चॉईस चांगली नव्हती ना म्हणून तर तुझ्याशी लग्न केलं. आणि हा बघ आता पस्तावतोय. शुभमने तिला बरोबर कात्रीत पकडलं होतं. शुभम, तुझ्या लिमिट तू क्रॉस करतोयस. मला तू कुठे पसंत केलंस? मला पसंत केलं ते तुझ्या आईने. मला बघायला आला होतास तेव्हा नुसते डोळे गरा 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 करून माझ्याकडे पाहत होतास. माझं सौंदर्य, माझी हुशारी पाहून डोळे दिपले होते तुझे तेव्हा. पण काय चांगलं काय वाईट ठरवायची बुद्धी आपल्याला आहे कुठे? आई बाबा जे म्हणतील तेच करायचं. आईंनी म्हटलं असणार मला ही मुलगी पसंत आहे, हिच्याशीच लग्न कर. तेव्हा मम्माज बॉय लगेच तयार झाला, बरोबर ना? त्याला चिडवत ती म्हणाली. तुला पाहून डोळे दिपले? डोळे फुटले होते असं म्हणायचं आहे का तुला? आणि सारखं काय गं माझ्या आईवरून मला चिडवतेस? आहेच मी मम्माज बॉय. माझी मम्मा लाखात एक आहे. बाबा खरंच लकी आहेत, त्यांना माझ्या आईसारखी बायको मिळाली. बाबांच्या सगळ्या हो मध्ये हो मिसळते ती. नाहीतर तू उद्धट, उग्रट, उचकट, उकडट.
लाडवलेली पप्पांची परी. रागा रागा तो काहीही बरळत होता. वा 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 वा, इंग्लिशची तर बोंब आहेच आपली, मराठी भाषासुद्धा नीट बोलता येत नाही. एवढी मोठी ऊची बाराखडी उगाळलीस, एका तरी शब्दाचा अर्थ माहिती आहे का? मुळात सगळे शब्द अर्थहीन आहेत. उगरट काय, उचकट काय, उकडट काय, काय हे शब्द? कोणत्या डिक्शनरीत मिळतील हे शब्द? मराठी भाषेची नुसती वाट लावून टाकलीस. मराठीचा पुळका आल्यासारखं ती बोलत होती. माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके असं लिहिणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींना काय वाटलं असेल आज? संत परंपरेला साक्षी ठेवून ती बोलू लागली. काही वाटलं नसणार ज्ञानेश्वर माऊलींना. उलट त्यांना असंच वाटलं असेल, एवढे भले मोठे शब्द वापरूनही या कच्च्या मडक्यापर्यंत भावना काय त्या पोचल्याच नाहीत. तोही काही कमी नव्हता. त्यानेही रागारागाने चांगलंच सुनावलं. हां, तेच म्हणते, अजून भावनाचा विषय कसा आला नाही? भावना भावना, ती तुझं पहिलं प्रेम ना, भांडणासुद्धा तिचा विषय आलाच पाहिजे. तुझ्या पोटात एक आणि ओठात एक असतं, कसा तुझ्यावर विश्वास ठेवायचा रे? इमोशनल होत ती म्हणाली. विश्वास आला की नाही विश्वासमध्ये? लग्न ठरल्यापासून आपल्या नात्यामध्ये असाच मध्ये मध्ये येत होता. म्हणे आमची चांगली मैत्री आहे. अगं मागे लागलेला तुझ्या, आणि तू एक बावळट, तुला त्याचा डाव कळतच नव्हता. नशीब मी होतो म्हणून हुशारीने त्याचा काटा काढला. फुशारक्या मारत शुभंकर म्हणाला. हुशारी? तुझी हुशारी दिसली ना. मागे फिश मार्केटमधून पाचशे रुपयाची डझनभर मांदेली घेऊन आलास ना, तेव्हाच तुझी हुशारी दिसली. एवढ्या पैशात हुशार नवरे दोन पापलेट तरी घेऊन येतील, नाहीतर डझनभर बोंबील तरी. पण तू काय आणलंस? पन्नास रुपयाच्या मांदेलीला पाचशे रुपये देऊन आलास. शी! त्याला डिवचत ती म्हणाली. ए हे बघ, एवढं टोचून घालून पाडून बोलायला नको. त्यात मुळात हुशारीचा प्रश्नच नव्हता. ती बिचारी कोळीण म्हातारी होती, तिला मदत म्हणून मी पाचशे रुपये दिले. तुझ्यासारखा कंजूस नाही मी. हॉटेलमध्ये जेवण उरलं तर तेही लगेचच पॅक करून घेतेस. हॉटेलच्या प्रसंगांची आठवण करून देत तो म्हणाला. ओ मिस्टर, त्याला कंजूसी नाही काटकसर म्हणतात. आणि अन्न वाया कशाला घालवायचं? अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान असतं, समजलं? त्याला समजावत ती म्हणाली. हो ना, मग कामवाल्या मावशीला ते देऊन का टाकत नाहीस? दुसऱ्या दिवशी गरम करून तेच वाढतेस मला. का? कारण मुळात तुला कामाचा कंटाळा. आळशी कुठली. शुभंकर, आता हे अति होतंय हां. मी आळशी काय? रोज आंघोळ झाल्यानंतर टॉवेल कुठेही फेकून देणं, डबा न घासताच घरी आणणं, चहा प्यायल्यानंतर कप सोफ्यावर बेडवर तसाच ठेवून देणं, शूज रॅकमध्ये न ठेवता तसाच ठेवून देणं, शूज रॅकमध्ये न ठेवता इकडे तिकडे फेकून देणं, रिमोट जागेवर न ठेवता इथे तिथे टाकून देणं, ही सगळी लक्षणं क्रियाशील माणसाची आहेत असं जणू आपल्या संतवाणीमध्ये लिहून ठेवलं आहे नाही का? त्याच्या एक एक चुका दाखवत ती शिताफीने म्हणाली.
संत आणि अध्यात्माचं तू काही बोलूच नकोस बाई. सणाचे दिवस सोडून देवाला साधा नमस्कार करताना सुद्धा मी कधी पाहिलेलं नाही तुला. तो म्हणाला. कसं पाहणार? मी म्हणते पाहणार तरी कसं? तुला वेळ असतो? आणि तुला दाखवण्यासाठी मी देवाला नमस्कार करतच नाही. भक्तिभावाने नमस्कार करते. म्हणूनच तर माझा नमस्कार देवापर्यंत पोचतो. समजलं का? तुझ्यासारखं नाही. देव दिसला की मग दंडवत घालायचा. देखल्या देवा दंडवत. ती म्हणाली. अगं बाई, दंडवत देवाला नाही तुला घालायला पाहिजे. काय स्टॅमिना आहे भांडायचा. बाई गं, तुझ्यासारखा भांडखोर मी नाही. अगदी साधा सोट मनुष्य आहे. आपण भलं आपलं घर भलं असं समजूनच वागत आलोय मी. म्हणून समजून घेतो सगळ्या गोष्टी. पण तू कधी म्हणून ॲडजस्ट करत नाहीस. लग्नाला एक वर्ष होऊन गेलं, पण प्रत्येक वेळेस ॲडजस्ट मीच करतो. इमोशनल होऊन तो म्हणाला. काय? मी ॲडजस्ट करत नाही? तुला ऑफिसच्या पिकनिकला जायचं होतं तेव्हा आईंना चेकअपसाठी मीच घेऊन गेले होते ना? तुझी पार्टी, तुझ्या क्रिकेट मॅचेस, तुझ्या पिकनिक, तुझे शेड्यूल्स मीच ॲडजस्ट करते ना? तरीही तू म्हणतोस मी ॲडजस्ट करत नाही. अरे कितीदा मनाला मुरड घालून तुझी हेळसांड होऊ नये म्हणून माहेरी जाणंसुद्धा टाळते मी. तू एकटा बिचारा कसा मॅनेज करशील असं वाटून ऑफिसचे कित्येक प्रोग्राम्स मी असेच सोडून दिले. आणि तू म्हणतोस मी ॲडजस्ट करत नाही. तुझ्या नातेवाईकांचे तुझ्यापेक्षा माझ्याशी रिलेशन्स चांगले आहेत. किंबहुना मीच ते चांगले ठेवले आहेत. आई बाबा किंवा शुभदाताई इथे आले की मी करत नाही ॲडजस्ट. माझी सुट्टी, माझं ऑफिस, माझा बेड, माझी प्रायव्हसी सगळ्या गोष्टी मीच ॲडजस्ट करते. ते दिसत नाही कधी तुला. फक्त एक गोष्ट माझ्या मनासारखी करायला सांगितली तर तुला एवढा राग आला. काय काय नको नको ते बोललास मला. कधी कधी वाटतं लग्न करून मी मोठी चूकच केली. ती म्हणाली. चूक तू नाही, मी केली आहे. प्रत्येक वेळेस तू म्हणशील तसं वागत गेलो. पण आता नाही असं होणार. तुला माझ्याबरोबर लोणारला यायचं असेल तर ये, नाहीतर हा मी एकटा चाललो. तू जा तुला वाटेल तिकडे. तो म्हणाला. बरं झालं स्वतःच्या तोंडानेच बोललास. आता म्हणालाच आहेस तर जा मग एकटाच. मी काही येत नाही. आणि मलासुद्धा तुझी काही गरज नाही. एकटी माझी मी जाऊ शकते. तुझ्या सोबतीची मला अजिबात गरज नाही. तिचाही राग आता अनावर झाला होता. आणि मलाही तुझी सोबत नको आहे, साथही नको आहे. एक वर्ष तुझ्याबरोबर कसं काढलं ते माझं मला माहीत, पण आता सहन होत नाही मला. तो रागाने म्हणाला. हो ना? मग तुला एवढा त्रास देऊन आणि स्वतःलाही त्रास करून तुझ्याबरोबर राहायची आता माझीही इच्छा नाही. मी चालले माझ्या माहेरी कायमची. तावा तावाने तिने बॅग काढली. जा जा, फक्त परत यायचं नाही एवढं लक्षात ठेव म्हणजे झालं. तो म्हणाला. तिने मग रडत रडत बाबांना फोन लावला. काय गं रुजू, काय झालं? सगळं ठीक आहे ना? आणि शुभंकरराव बरे आहेत ना?
अगं रडत काय बसलीस, सांग तरी, माझा जीव नुसता वर खाली होतोय. बाबा म्हणाले. बाबा तुम्ही आत्ताच्या आत्ता इथे या आणि सगळ्या गोष्टींचा सोक्ष मोक्ष लावून टाका. अहो इथे नुसता माझा मानसिक छळ चाललाय. रागा रागाने ती म्हणाली. का गं, सासूबाई काही बोलल्या का? बाबांनी काळजीने विचारलं. छे, त्या कधीच काही बोलत नाहीत, पण एक मिनी सासूबाई घरात आहे ना, त्याचीच कटकट असते, रडत रडत ती सांगत होती. मिनी सासूबाई? या कोणत्या सासूबाई? बाबांनी आश्चर्याने विचारलं. अहो म्हणजे माझा नवरा, नुसता छळ मांडलाय माझा, ती म्हणाली. का, काय झालं? तुमच्यात भांडण झालं का? त्यांची काही मागणी आहे का? काळजीने बाबांनी विचारलं. मागणी? मोठ्या अपेक्षा आहेत त्याच्या. त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकत ती म्हणाली. अहो काय काय बोलला मला. मला म्हणे मी आळशी आहे, उद्धट आहे, उगरट आहे, उकडट आहे. मराठी भाषेत असलेली नसलेली नको नको ती विशेषणं देऊन मोकळा झाला. मला म्हणे तू कधीच ॲडजस्ट करत नाहीस, मला तुझ्याबरोबर राहायचंच नाही. आणि हे सगळं का म्हणाला माहिती आहे? माझी एक छोटीशी इच्छा होती की त्याने माझ्याबरोबर काकांच्या साठाव्या वाढदिवसाला टिटवाळ्याला यावं, बस तेवढंच कारण झालं. केवढा केवढा भांडला माझ्याशी. आणि आता तर मला म्हणतोय माहेरी गेलीस तर परत येऊच नकोस. बाबा तुम्हाला तुमची मुल मुलगी जड झाली असेल तर आत्ताच सांगून टाका, माझा निर्णय घ्यायला मी मोकळी आहे मग, असं म्हणून ती रडू लागली. ए ए बाळा, वेड्यासारखं काय बोलतेस? तू आम्हाला कधीच जड नव्हतीस आणि नसणारेस. पण विश्वास वाटत नाही ग. माहेरी गेलीस तर परत येऊ नको असं म्हणाले शुभंकर. खरंच विश्वास वाटत नाही. गोंधळून बाबा म्हणाले. नाही ना वाटत विश्वास? तसंच असतं बाबा, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं, म्हणून तर तुम्ही फसलात, म्हणून तर मी फसले. एक वर्ष या माणसाबरोबर कसं काढलं माझं मला माहीत. आता नाही हो सहन होत. तुम्ही कुठे आहात? तुम्ही कधी येता इकडे? तिने विचारलं. अगं बेटा, आम्ही टिटवाळ्याला पोचलो आहे, पण तू काळजी करू नकोस. मी शुभ शुभंकररावांच्या बाबांशी पण बोलून घेतो. त्यांचं काय म्हणणं आहे ते पण समजून घ्यायला हवं. आणि टिटवाळ्यावरून आल्यावर लगेचच तिथे येतो आणि प्रश्न मार्गी लावून टाकतो. पण तोपर्यंत तू स्वतःची काळजी घे हं. आणि हे बघ, आम्ही तुझ्याबरोबर आहोत. काहीही चुकीचं पाऊल उचलायचं नाही, कळलं का? टेन्शनमध्ये बाबांनी फोन ठेवून दिला. आता समजेल बरोबर, माझे बाबा पण काही गप्प बसणार नाहीत. बॅग भरता भरता ती स्वतः स्वतःशीच बडबडत होती. काय खोटारडी आहेस गं, स्वतः काय काय बोललीस ते स्वतःच्या बाबांना सांगितलं नाहीस. तुझे बाबा येऊत तर दे इकडे, मग सगळं सांगतो की नाही बघ. तो एवढं म्हणेपर्यंत त्याचा फोन वाजला. त्याच्या बाबांचा फोन होता.
तिथून त्याचे बाबा त्याची चांगलीच कान उघडणी करू लागले. अहो बाबा, तुम्ही त्यांचं काय मनावर घेताय? त्यांनी त्यांच्या लेकीची बाजू मांडली. तुम्हाला माझी बाजू ऐकून घ्यायची असेल तर सांगतो. मला कशी म्हणते माहिती आहे, तुझ्याशी लग्न करून मी मोठी चूक केली. मला म्हणते कशी तुझी चॉईस एक नंबर बेकार आहे, तू आडमुठा आहेस. आणि काय म्हणाली माहिती आहे, तू मम्माच बॉय आहे. म्हणजे आता आईबाबांचं ऐकणं, त्यांची सेवा करणं हा सुद्धा अपराध आहे तिच्या दृष्टिकोनातून. आणि आता तर म्हणते मला तुझ्यासोबत राहायचंच नाही, मी कायमची माझ्या माहेरी चालली. तुझ्याबरोबर लग्न करून संसार करून मी मोठी घोड घोड चूक केली आहे. आता लग्नाचा काय तो सोक्षमोक्ष लावायला दोन दिवसांनी तिचे बाबा एवी तेवी घरी येणारच आहेत. तोपर्यंत तुम्हीसुद्धा याल, मग एकदाच काय तो प्रश्न सोडवून टाकू. काय माहिती आहे बाबा, मी बोलत नाही म्हणून, पण माझ्या मनात खूप गोष्टी साठल्या आहेत. फार त्रास होतोय मला त्याचा. असं वाटतं मी कधी कधी डिप्रेशनमध्ये जातोय की काय. काकुळतीला येऊन शुभंकर म्हणत होता. ए ए बेटा, अरे बेटा, असं नाही बोलायचं. प्रकरण एवढं चिघळलं असेल असं आम्हाला कधी वाटलंच नाही रे. पण ठीक आहे, तू काळजी करू नकोस. तिचे आईबाबा येतील तोपर्यंत आम्हीसुद्धा आलेलो असू. आता तुम्हालाच एकत्र राहायचं नाही तर आम्ही तरी काय करणार? पण खरं सांगू का शुभम, रुजुता एवढी गोड मुलगी आहे, ती असं काही बोलली असेल असं वाटत नाही रे. असं म्हणता शुभंकर अधिक खवळला. गोड मुलगी? तिच्याबरोबर थोडे दिवस राहिलात ना तर ते कारलं गोड आणि मिरचीचा ठेचासुद्धा मधुर वाटायला लागेल तुम्हाला. बाकी काय ते तुम्ही तुमचं समजून जा. अहो, काही लोकांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे असतात, म्हणून तर सत्य अजूनपर्यंत लपून राहिलं. पण आता ते बाहेर पडलंय ना, मग आता कसली वाट पाहायची? तुम्ही आईला सुद्धा कल्पना देऊन ठेवा, म्हणजे एकदम तिला धक्का बसणार नाही ना. आणि काळजी घ्या हां बाबा, इमोशनल होत तो म्हणाला. तूही काळजी घे रे बाबा, काय वेगळंच टेन्शन येऊन पडलंय. मी मध्ये मध्ये फोन करतच राहीन, पण तूही काही वाटलं तर फोन करत जा. अरे सगळ्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नसतात, कधी कधी काही जोडली जात नाहीत नाती. ठीक आहे, आपण काहीतरी वेगळा विचार करूया, काळजी घे, असं म्हणून बाबांनी फोन ठेवून दिला. दोघांच्या भांडणाची आणि विकोपाला गेलेल्या नात्याची कल्पना आता दोन्ही बाजूच्या आई वडिलांना चांगलीच आली होती. त्यांची एकमेकांबरोबर बातचीत चाललीच होती. हे नातं एकदम संपवायला मुलांना झालं तरी काय? तशी मुलं समंजस आहेत, पण नेमकं काय चुकलंय? समजावून काही होईल का प्रकरण अगदी टोकालाच जाईल? दोघांच्याही आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांच्यावर कोणतीही जोर जबरदस्ती न करता प्रश्न सोडवला गेला पाहिजे. दोन्ही बाजूच्या आई वडिलांना मुलांची आता काळजी वाटू लागली. लवकरात लवकर हातातली कामं आणि कार्यक्रम संपवून आपण भेटूया, मुलांशी बोलूया असं ठरलं. आणि त्यांना जर एकत्र राहायची इच्छा नसेलच तर त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना ते नातं टिकवून ठेवण्यासाठी आपणही फार जबरदस्ती करायची नाही असं ठरलं.
पण दोन्ही आई बाबा बिचारे खूप काळजीत पडले. मुलांची खूप जास्त काळजी वाटत होती. इथे दोघेजण फुरंगटून बसले होते. रुजुता मुसुमुसू रडत होती. लग्नाचा अल्बम काढून प्रेमाने त्याच्यावरून हात फिरवत होती. साखरपुड्यापासून लग्नापर्यंतचे सगळे फोटो, अगदी हनीमूनचे सुद्धा, सगळे चांगले क्षण आता संपणार होते. पुरुषांचा मेल इगो संसार संपवायला कसा कारणीभूत होतो हे शेवट शुभंकरने दाखवून दिलं होतं. आणि शुभंकरसुद्धा त्याच्या ड्रॉवरमधले रुजुताने दिलेले सगळे गिफ्ट्स काढून जुन्या आठवणी उगाळत बसला होता. एक नातं संपवायला स्त्री हट्ट कसा कारणीभूत होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे रुजुता. झालं, सगळं संपलं होतं. एक वर्ष टिकवून ठेवलेलं नातं एका क्षणात संपलं. दोघंही शांत बसून राहिले. जेवणाचा पत्ता तर नव्हताच, भूकही लागलेली नव्हती. भांडण करून सगळा मूड गेला होता. तेवढ्यात अचानक शुभंकरचा फोन वाजला. फोनसुद्धा घ्यायचा त्याचा मूड नव्हता खरा, पण फोन प्रवीणचा होता. आणि प्रवीण एक असा प्राणी आहे की त्याचा फोन उचलला नाही तर सरळ घरी येऊनच टपकेल. आणि एकटा यायचा नाही, त्याच्या लाडक्या बायकोला परीलासुद्धा घेऊन येईल. एक तर रुजुताचा मूड नाही, ते दोघे घरी आल्यानंतर त्यांची अजून उठबस कोण करणार असं वाटून शुभंकरने फोन घेतला. शुभ्या, अरे मित्रा आहेस कुठे? किती दिवस फोन नाही, मेसेज नाही, आणि करतोयस तरी काय? दोघे घरीच आहात ना, का कुठे चाललायत? प्रवीणने विचारलं. नाही रे बाबा, घरीच आहोत. जायचं होतं पण कॅन्सल झालं. झालं नाही केलं, खोचकपणे शुभंकर म्हणाला. कुठे जायचं होतं? प्रवीणने विचारलं. अरे लोणारला जायचं होतं. आत्याच्या नातीचा वाढदिवस होता, तिने बोलावलं होतं. पण काय सांगायचं, आम्ही कोणता प्लॅन बनवला तर भसा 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 पाणी ओतायला असतातच लोक. ऑलरेडी एक प्लॅन बनला असताना दुसरा प्लॅन बनवला. शुभंकर असं म्हणताच ऋतुजा भडकली. तीही मागून बोलू लागली, प्लॅन बनला नव्हता, तू स्वतःचा स्वतःच ठरवला होतास आणि प्रत्येक वेळेस तुझ्या प्लॅनप्रमाणे का वागायचं? रुजुताचं बोलणं ऐकून या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी भयंकर बिनसलंय हे प्रवीणला समजलं. अरे तुमचं भांडण झालंय की काय? तू फोन स्पीकरवर टाक आधी, प्रवीण म्हणाला. ऋतुजा काय गं, काय झालं नेमकं? अरे दादा काय सांगू, मी फक्त रिक्वेस्ट केली की माझ्या काकांचा साठावा वाढदिवस आहे म्हणून आपण टिटवाळ्याला जाऊया, तर पार डिवोर्सपर्यंत गोष्टी नेल्या. ती म्हणाली. काय खोटं बोलतेस, तुलाच माहेरी जाऊन राहायचं होतं ना, तेही कायमचं, मग माझ्यावर काय ढकलतेस? पुढच्या वेळेस भांडणं झाली की रेकॉर्डच करून ठेवणार आहे मी. शुभंकर म्हणाला. ॲ तशी वेळच येऊ देणार नाही मी. भांडण करायला मी राहणार कुठे इथे? मी चालले टिटवाळ्याला, मग तिथून माझ्या माहेरी.
हो ना, जा, खुशाल जा, मी चाललोच आहे लोणारला. तो म्हणाला. ए दोघंही गप्प बसा रे, आणि तुम्ही दोघं कुठेही जात नाही आहात, ना लोणारला ना टिटवाळ्याला. तुम्ही दोघं आमच्यासोबत लोणावळ्याला येत आहात. No Lonar, no Titwala, only Lonavala. पिकनिकला नाही, कार्यशाळेला, sansar mangal कार्यशाळेला. सध्या तुमच्या संसारात जी काही दंगल चालली आहे ती होऊ नये आणि सगळं मंगल मंगल व्हावं म्हणून टंगळ मंगळ न करता तुम्ही आमच्यासोबत येत आहात. दोघंही थोडा वेळ शांत राहिली. रुजुता, शुभंकर, तुमच्या लग्नाला फक्त एक वर्ष झालंय रे. तुमच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे म्हणून सांगतो. अरे संसाराच्या सुरुवातीचा काळ हा असाच वादळाचा असतो. या वादळात दोघेही आपला इगो धरून नारळ पोफळीच्या झाडासारखे ताठ राहिलात तर उन्मळून पडाल आणि संसार मोडून जाईल रे. आपण कितीही मोठं असलो, कितीही शहाणं असलो, बाहेर आपलं कितीही मोठं स्टेटस असेल तरी आपल्या घरी येताना दोघांनीही ते स्टेटस उंबरठ्याच्या बाहेर ठेवून आत यायचं. नारळाच्या झाडासारखं ताठ नाही तर गवताच्या पातीसारखं लवलवीत राहायचं. भांडण, गैरसमज, दोषारोपण असली कोणतीही मोठी वादळं आली तरीही थोडी मान तुकवायची. एकदा का वादळ ओसरून गेलं की पुन्हा ताठ व्हायचं. वादळात गळून पडतात ती ताडमाड वाढलेली ताठाऱ्याने राहणारी मोठी वृक्ष. छोट्या गवताच्या पाती आपली मान तुकवतात. वादळ पाण्याचा पूर ओसरल्यानंतर पुन्हा टवटवीत होतात. मोठ्या वृक्षांसारखी ती गळून पडत नाहीत. मोठी वृक्ष गळून पडतात कारण त्यांचा इगो मोठा असतो आणि प्रसंग ओळखून हलकेच झुकणारं गवताचं पातं मोठ्या वादळातसुद्धा सुरक्षित राहतं, अगदी नाजूक असूनही. तुमच्यातही फक्त इगो क्लॅश होतोय, बाकी काही नाही. नाहीतर कुणाच्या तरी वाढदिवसापासून भांडण डिवोर्सपर्यंत गेलंच नसतं. अरे मित्रांनो, एक वर्षात तुम्ही स्वतःला मी टाईम असा दिलेलाच नाही. ऑफिसचं प्रेशर, ऑफिस टूर, वेळ मिळाला तर घरच्या जबाबदाऱ्या, यात तुम्हा दोघांना एकमेकांसाठी पुरेसा वेळ देताच आलेला नाही. अरे थोडं एकमेकांच्या कलेने घ्या. मोडणं फार सोपं असतं रे बाबांनो, पण मोडलेलं जोडणं फार कठीण. म्हणून ते कधी मोडूच नये हाच दोघांचा स्टँड असला पाहिजे आणि तसा प्रयत्नही झाला पाहिजे. बरं ते सगळं जाऊ दे, मी काय तुमची कार्यशाळा इथेच घेत बसलोय. तुम्ही तयार व्हा पाहू, आपण आत्ताच निघतोय, कुठेतरी बाहेरच जेवून घेऊया. प्रवीणने समजावलं समजावल्यावर दोघे थोडे शांत झाले. समजावल्यावर दोघे थोडे शांत झाले. अरे पण प्रवीण, शुभंकर काही बोलणार तेवढ्यात प्रवीण म्हणाला, शुभ्या पण नाही नि बिण नाही. आपल्यापेक्षा, आपल्या संसारापेक्षा, आपल्या घरापेक्षा आणि आपल्या पार्टनरपेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नसते रे. चला तयार व्हा दोघांनी, आपण संसार मंगलला जातोय. आणि फोन तर मी ठेवतोय. फोन ठेवला रे ठेवला की लगेचच एकमेकांना सॉरी बोलायचं, भांडण मिटवून टाकायचं आणि हो, एकमेकांना हकसुद्धा करायचं. हा सगळा प्रोग्राम तुम्ही तोपर्यंत आटपून घ्या, आम्ही आलोच. ओके? तो असं म्हणताच दोघांच्या चेहऱ्यावर लाली पसरली. एक छोटंसं हसू देखील आलं. फोन ठेवायच्या आधीच दोघं एक साथ म्हणाले सॉरी आणि एकमेकांच्या मिठीत विरघळून सुद्धा गेले. पुढच्या दहा मिनिटात तयारी झाली. प्रवीण आणि परी आलेच होते.
गाडीत बसले आणि सगळे लोणावळ्याला निघाले. तिथे दोघांचेही आईबाबा काळजीपोटी एकमेकांना फोनाफोनी करतच होते. सारखा मुलांनाही फोन करत होते. पण त्यांचा नंबर लागत कुठे होता? लोणावळ्याच्या घाटात त्यांचं भांडण पार धुक्याबरोबर विरून गेलं होतं आणि मोबाईलवर स्टेटस लागलं होतं, Don't disturb us, our me time, we are at Lonavala for Sansar Mangal. आईबाबांनी कपाळावर हात मारून घेतला. नवरा बायकोच्या या लुटूपुटूच्या भांडणात काही अर्थ नसतो. त्यांच्यात कधी पडायचंच नसतं. अगदी स्वतःची मुलं असली तरीही. संसारातली दंगलही त्यांची आणि घडलं तर मंगलही त्यांचंच. पण शेवट गोड झाला म्हणून मग आईबाबांनी पण रिप्लाय देऊन टाकला, Have a good time in Sansar Mangal.